नमस्कार, शेतकऱ्यांसाठी 21 एप्रिलच्या ठळक बातम्या. दुष्काळाचा इतिहास पुसून काढण्याचे आमचे स्वप्न, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपाचा प्रचार मेळाव्यास आवाहन. अवकाळी पावसाचा लातूर, धाराशिव, हिंगोलीला तडाखा. अनेक ठिकाणी गारांचा पाऊस, आंबा द्राक्षासह भाजीपाल्याचे नुकसान. तर तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरात पाणीच पाणी झाले. उन्हाने केळी बागा होरपल्या. परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. आता करावी लागेल हवामान अनुकूल शेती. हवामान बदलास अनुकूल शेतीची संकल्पना जागतिक बँक तसेच अन्न व शेती संघटना यांनी 2010 मध्ये मांडली. हवामान बदलामुळे जागतिक उत्पन्नात 19 टक्क्यांची घट. पुढील 26 वर्षांचा अभ्यास. नुकसानीच्या तुलनेत दुरुस्त कमीच. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये गुरुवारी गवारीला किमान 6,000 ते कमाल 3,000 रुपये क्विंटल दर मिळाला. निश्चित मतविभाजन नाही, कापूस सोयाबीनवरून नाराजी. विदर्भात भाजपची चिंता वाढली. दुसऱ्या टप्प्यातही आव्हान.